चला मागच्या पुढे चालले.
चला घ्या पुन्हा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मुंगीलाल बाजोरिया प्रांगणमध्ये श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. अकोल्यातील मुंगीलाल बाजोरिया प्रांगणामध्ये आज ही पालखी थांबणार आहे. जय श्री गजानन. आपण आलोय अकोल्यामधील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी. गजानन महाराजांची पालखी शेगाववरून अकोला आलेली आहे. आज चार जूनला ही अकोल्यामध्ये पालखी थांबणार आहे आणि ही पालखी पाच जूनपर्यंत अकोल्यामध्येच राहते. आज मुंगीलाल बाजोरिया प्रांगणामध्ये या पालखीचा मुक्काम आहे. संध्याकाळची विश्रांती इथून घेऊन पालखी पुन्हा उद्या मार्गस्थ प्रस्थान होणार आहे. चला तर आपण आता गजानन महाराजांचे दर्शन घेऊ.